नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जलसंपदा विभागाचं 18 फेब्रुवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. परिमंडळ जे आहे ते नागपूर असणार आहे. वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट संदर्भातलं ग्रुप बी नॉन गॅझेटेड जे एक्झाम झालेली आहे ग्रुप सीची 2023साठीची, तर त्याची प्रतीक्षा यादी जी आहे सुधारित प्रतीक्षा यादी, तर ती प्रसिद्ध केलेली आहे 18 फेब्रुवारी 2025 रोजी. अधीक्षक अभियंता व परिमंडळ अधिकारी दक्षता पथक जे आहे नागपूर जलसंपदा विभाग यांचं दप्तर कारकून आणि कालवा निरीक्षक मोजणीदार या पदासाठीची जे वेटिंग लिस्ट आहे, सुधारित वेटिंग लिस्ट, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेटेड आहे. तर मेरिट लिस्ट नंबर जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. ॲप्लिकेशन सिरियल नंबर जे आहे ते देण्यात आलं आहे. कॅन्डिडेटचं पूर्ण नाव देण्यात आलेलं आहे. जेंडर देण्यात आलेलं आहे. रिझर्वेशन कास्ट कॅटेगरी देण्यात आली आहे. होरिझॉन्टल रिझर्वेशन देण्यात आले. मार्क ऑब्जेक्शन देण्यात आलेलं आहे आणि वेटिंग ॲज देण्यात आलेलं आहे. तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जलसंपदा विभाग नागपूर विभागाचं हे संपूर्ण अपडेट आहे. वेटिंग लिस्टमधले असणारे दप्तर कारकून, कालवा निरीक्षकांनी मोजणीदार संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. कॅटेगरी वाईज संपूर्ण यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. मार्क्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. टोटल मार्क्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. तर हे संपूर्ण यादी जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करायची. ऑफिशियल वेबसाईट जी आहे जलसंपदा विभागाची, तर त्याची पण लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. जलसंपदा विभाग नागपूर विभागाचं हे संपूर्ण अपडेट होतं. वेटिंग लिस्टमधले हे सर्व उमेदवार होते. ते 18/6/2024 ते 22/6/2024मध्ये कागदपत्र पडताळणी केलेल्या उमेदवारामधून गुणवत्ता व आरक्षणानुसार निवड यादी व शिफारस यादी 9/8/2024 रोजी शासनाचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. तर त्याच्यानुसार 18 फेब्रुवारी 2025 रोजी कागदपत्र तपासणीसाठी बोलवण्यात आले होते. त्यानुसार कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवाराचा समावेश करून वरीलप्रमाणे सुधारित प्रतीक्षा यादीमधून निवड यादीत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातले हे संपूर्ण अपडेट आहे. आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. जलसंपदा विभाग नागपूर विभागाचं हे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.